नांदणी मठातील माधुरी हत्ती सरकारने परत दिला नाही तर तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा सागर जमने यांनी घेतलेल्या मुलाखतीतून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे Kolhapur जिल्हा अध्यक्ष उत्तम कांबळे यांनी स्पष्ट केला. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
काही दिवसापासून नांदणी तालुका शिरोळ येथील माधुरी हत्ती याबाबतचा जो वाद चालू आहे तो अत्यंत महाराष्ट्र शासनानं चुकीच्या पद्धतीचा निर्णय घेऊन त्या हत्तीनीला एका धनदांडग्या उद्योगपतीच्या पतीचं लाड पुरवण्यासाठी, चोचलं पुरवण्यासाठी ती हत्तीन वनतारा वर्ग करण्यात आलेले. ही बाब Kolhapur जिल्ह्यातल्याच नव्हे तर तमाम धर्म मानणाऱ्या यांच्या भावनेशी हा खेळ आहे. खरं तर हत्ती हा प्राणी जरी असला तरी त्या प्राण्याशी या Kolhapur जिल्ह्यातल्या तमाम लोकांची भावना, लोकांची श्रद्धा त्या हत्तीवर आहे. आणि जर का भावना आणि श्रद्धा यावर हे शासन पाणी ओतायचा प्रयत्न करत असेल तर आम्ही निश्चितपणाने ते खपवून घेणार नाही. आजच सर्वपक्षीय मोर्चा माननीय शेतकऱ्यांचे नेते राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली निघालेला आहे. त्या मोर्चाची मागणी एवढीच आहे की राष्ट्रपतींना दयेचा अधिकार दाखवून ती हत्तीन आम्हाला परत करावी. आमच्या श्रद्धेशी खेळ करू नये, आमच्या श्रद्धेचा अवमान करू नये, आमच्या भावनेचा अवमान करू नये, ही भावना या पाठीमागं आहे. जर का या गोष्टीची दखल नाही घेतली आणि लोकांच्या भावनेशी खेळायचा प्रयत्न केला तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं जशा तसं उत्तर देऊ आणि याही पेक्षा उग्र आंदोलन छेडू. जर का हत्तीनीला आमच्या ताब्यात दिली नाही, आमची आमच्याकडे पुन्हा ती सुपूर्द केली नाही तर आम्हाला निश्चितपणानं तीव्रपणे लढाई उभी करावी लागेल. आणि Kolhapur जिल्ह्यातला सर्वच्या सर्व रिपब्लिकन पक्षाचा आणि आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता निश्चितपणानं या हत्तीनीला हस्तगत करण्यासाठी आणि त्या मठाकडे सुपूर्द करण्यासाठी मोठा जनरेटा लावेल यासाठी मी निश्चितपणानं आम्ही प्रयत्न करू. आणि सरकारनं एवढी खबरदारी घ्यावी की जर का या चार दिवसामध्ये निर्णय घेतला नाही आणि हत्ती आमच्या मठाला परत केला नाही तर आम्हाला वेगळ्या पद्धतीची भूमिका घेऊन Kolhapur जिल्हा बंद करावा लागेल. आणि Kolhapur जिल्हा बंद करत असताना जी का हानी होईल, जो का उद्रेक होईल, त्या उद्रेकाची सगळी जबाबदारी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, भारत सरकार आणि या महाराष्ट्राचे सरकार यांच्यावर राहील, याची दखल घ्यावी आणि ताबडतोब आमचा हत्ती आम्हाला परत द्यावा. जय भीम, जय महाराष्ट्र.